नमस्कार. इन्स्पायर अवॉर्डचा पासवर्ड विसरला असेल तर तो कसा मिळवावा ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मागील व्हिडिओ आपणास पाहता येतील व पुढील व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्या मोबाईलवर येईल. चला तर मग इन्स्पायर अवॉर्डचा पासवर्ड कसा मिळवावा ते आपण पाहूयात. तर प्रथमतः क्रोम हे ब्राउझर ओपन करून घ्या. सर्च बारमध्ये सर्वात वरच्या बाजूस Inspire Award टाईप करा व सर्च करा. इन्स्पायर अवॉर्डची वेबसाईट सर्वात वरच्या बाजूस दिसून येईल, त्यावर टच करा. यानंतर इन्स्पायर अवॉर्डचे होम पेज ओपन होईल. या ठिकाणी आपणास स्कूल ॲथॉरिटी या टॅबमधून लॉग इन करायचे आहे, पासवर्ड मिळवायचा आहे. तर या ठिकाणी आपणास जर आपण यापूर्वीच रजिस्ट्रेशन केलेले असेल आणि आपणास पासवर्ड व I D मिळालेला असेल परंतु तो विसरला असेल तर आपणास to log in click here या टॅबवर टच करायचे आहे. तर to log in click here या टॅबवर टच करा. या टॅबवर टच केल्यानंतर आपणास या ठिकाणी युजर नेम व पासवर्ड टाकायचा आहे, परंतु युजर नेम व पासवर्ड माहीत नसल्यामुळे आपण फॉरगेट पासवर्ड यावर टच करणार आहोत. तर फॉरगॉट पासवर्ड यावर टच केल्यानंतर या ठिकाणी आपणास ॲप्लिकेशन नंबर विचारत आहे. तर हा ॲप्लिकेशन नंबर आपण रजिस्ट्रेशन करत असताना आपल्याला मिळालेला असतो, परंतु तोही आपणास जर माहीत नसेल तर तो माहीत करून घेण्यासाठी उजव्या बाजूस click your application number and email I D यावर टच करा. यावर टच केल्यानंतर आपणास तीन ऑप्शन या ठिकाणी पाहायला मिळतात, state D state details, district details आणि स्कूल डिटेल्स. तर आपणास स्कूल डिटेल्स या टॅबमधून ॲप्लिकेशन I D मिळवायचा आहे. तर स्कूल डिटेल्स यावर टच केल्यानंतर प्रथमतः आपणास स्टेट, आपला जो स्टेट आहे तो सिलेक्ट करायचा आहे. स्टेट सिलेक्ट केल्यानंतर डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करून घ्या. यानंतर सिलेक्ट स्कूल. आता डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केल्यानंतर आपल्यासमोर आपल्या जिल्ह्यातील यादीमध्ये आपल्या शाळेचे नाव शोधायचे आहे. तर अल्फाबेटिकलनुसार शाळेची यादी या ठिकाणी आपणास पाहावयास मिळेल. तर या यादीतून आपले शाळेचे नाव शोधायचे आहे. जर आपली शाळा झेड पी पी एस असेल तर या ठिकाणी झेड पी पी एस असे अनेक ऑप्शनच्या शाळा दिसत आहेत. तर आप आपणास प्रत्येक ऑप्शनवर सिलेक्ट करून आपणास शाळा शोधावी लागेल. तर या ठिकाणी Z P P S select केल्यानंतर सिलेक्ट करा व सिलेक्ट केल्यानंतर सबमिट या टॅबवर टच करा. आता खालच्या बाजूस या ठिकाणी शाळेचे नाव, मुख्याध्यापकाचे नाव, mobile number, email I D आणि ॲप्लिकेशन नंबर पाहावयास मिळेल. हा ॲप्लिकेशन नंबर आपणास कॉपी करून घ्यायचा आहे. तर त्यावर टच केल्यानंतर कॉपी हा ऑप्शन येईल, तो कॉपी करून घ्या व पुन्हा उजव्या डाव्या कोपऱ्यात होम या टॅबवर टच करा. होम या टॅबवर टच केल्यानंतर लॉग इन पेज ओपन होईल. त्यामध्ये स्कूल ॲथॉरिटी या टॅबवर टच करा. पुन्हा एकदा to log in click here या टॅबवर टच करा. यानंतर या ठिकाणी आपणास पासवर्ड ॲप्लिकेशन नंबर टाकायचा आहे. आपण जो ॲप्लिकेशन नंबर कॉपी केला होता तो या ठिकाणी पेस्ट करून घ्यायचा आहे. यानंतर कॅपचा टाकून गेट पासवर्ड या टॅबवर टच करायचे आहे. या टॅबवर टच केल्यानंतर आता या टॅबवर टच केल्यानंतर आपला जो मोबाईल नंबर दिलेला आहे रजिस्ट्रेशन करत असताना व ईमेल I D दिलेला आहे, त्या ईमेल I डीवर युजर I D व पासवर्डची लिंक हे ईमेल I डीद्वारे प्राप्त होईल. ईमेल I डीद्वारे पासवर्ड पा प्राप्त झाल्यानंतर तो आपणास क्रिएट करून घ्यायचा आहे. ईमेलला पासवर्ड व युजर I D आल्यानंतर पासवर्डची लिंक ओपन करून पासवर्ड कसा क्रिएट करायचा ते पाहायचे असेल तर या या व्हिडिओवर टच करा व हा व्हिडिओ पहा. आणि जर आतापर्यंत आपण इन्स्पायर अवॉर्डचे रजिस्ट्रेशन केले नसेल तर रजिस्ट्रेशन कसे करावे हे पाहण्यासाठी खालच्या व्हिडिओवर टच करा व हा व्हिडिओ पहा, रजिस्ट्रेशन कसे करावे. धन्यवाद.